महिला पोलीस कॉन्स्टेबल आरती दीपक साबळे याच्या अपघाती निधनामध्ये झालेल्या प्रकरणामध्ये एस टी महामंडळाचे अपील फेटाळत पंच्याऐंशी लाख रुपये देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. यात हकीकत अशी आहे की दिनांक दहा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी महिला पोलीस कॉन्स्टेबल आरती दीपक साबळे याचा अपघाती निधन झाला होता. या प्रकरणामध्ये मैताच्या वारसांनी दीपक सिद्धराम साबळे या यांनी ॲडव्होकेट parvej kurnoorkar यांच्यामार्फत सोलापूर येथील मेहरबान मोटार अपघात न्यायालयामध्ये नुकसान भरपाईचा दावा दाखल केला होता. सदर प्रकरणामध्ये आम्ही मेहरबान मोटार अपघात न्यायालयामध्ये उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे दाखल केले होते. या सर्व बाबींचा विचार करून मेहरबान न्यायालयाने वारसदारांना पंच्याऐंशी लाख रुपये देण्याचा आदेश पारित केला होता. सदर आदेशाविरुद्ध एस टी महामंडळाने मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केले होते. या अपिलामध्ये आम्ही दाखल केलेला सर्व न्यायनिवाड्याचा विचार मेहरबान उच्च न्यायालयाने सुद्धा केलेला आहे व दिलेला जो आदेश मोटार अपघात न्यायालयाने जो जो आदेश पारित केला होता तो आदेश कायम ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये महिला पोलीस कॉन्स्टेबल आरती दीपक साबळे यांच्या वारसातर्फे ॲडव्होकेट parvej kurnoorkar यांनी काम पाहिलेले आहे.